चांदवड शहरामध्ये प्रशासनातर्फे देशसेवा करणाऱ्या सैनिकांसाठी शहीद स्मारक बांधण्यात येत असून या स्मारकाच्या जागेस आजी माजी सैनिकांनी विरोध दर्शवला असून बांधण्यात येणारे हे स्मारक चांदवड शहरातून वाहत जाणाऱ्या मुख्य गटारीच्या शेजारी असल्याने एक प्रकारे माजी सैनिक व शहीदांच्या अस्मितेचा हा अपमान असून या स्मारकापर्यंत येण्यास अडचणीचा रस्ता असून आजूबाजूला व्यावसायिक व रहिवासी प्लॉट आहे. त्यातच भविष्यामध्ये सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट कारगिल विजय दिवस साजरा करण्यासाठी पुरेशी जागा नसून हे स्मारक चांदवड शहरातील मुख्य बाजारतळात करण्यात यावे यासाठी मागील महिन्यात माजी सैनिक संघटनेतर्फे प्रशासनास निवेदन देण्यात आले होते. तरीसुद्धा निवेदनाची दखल न घेता पुन्हा या स्मारकाच्या कामात सुरुवात झाली असून या कामास सैनिकांनी तीव्र विरोध दर्शवला असून जर जागा बदलण्यात आली नाही तर चांदवड तालुक्यातील आजी माजी सैनिक यांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीने निवेदनामार्फत करण्यात आलाय. संघटनेचे अध्यक्ष त्र्यंबक जाधव, उपाध्यक्ष बाळासाहेब गाडे, उत्तमराव सोनवणे, गोपाळराव तरस, विनोद पेंढारे, शरदराव जाधव, संदीप आवारे, धनंजय पाटील उपस्थित होते.
मी भारतीय माजी सैनिक संघटनेचा उपाध्यक्ष. चांदवड तालुक्याला अ, शहीद स्मारक सँक्शन झाले असता आम्ही त्याचा अर्ज केला की आम्हाला अ, पाहिजे शहीद स्मारक. तर त्या अनुषंगाने आम्ही सांगितलं की आम्हाला फ्रंटला जायला पाहिजे. तर त्यासाठी आम्ही निवेदन दिलं सव्वीस पाच दोन हजार पंचवीसला तहसीलदार साहेबांना का एक ते त- आम्हाला स्मारक हे म- मुख्य स्थळी पाहिजे, मेन दर्शनस्थळी पाहिजे, ताकी जनतेला बी थोडा मनामध्ये चांगलेपणा वाढेल आणि जवानला पण उत्साह येईल. या हिशोबानं आम्ही ते निवेदन दिलं होतं. तर निवेदन देताना तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं, ठीक आहे, आम्ही शिवसाहेबांना सांगून आपलं अ, जागेचं बंदोबस्त करून देऊ. तर त्या हिशोबाने शिवसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला जागेचं तोंडी असं उत्तर दिलं की तुम्हाला बाजार तळामध्ये जागा देतो. परंतु शिवसाहेबांनी मागे पुढं न पाहता इकडे कोणी कोणत्या प्रकारे काम चालू केलं हे आमच्या माजी सैनिकां सैनिकांना कोणाच कळालं नाही. आणि ह्याची परिस्थिती अशी या शही शहीद स्मारकाची, हा मेन रोडला लासलगाव चांदवड रस्ता, पुढं front front side commercial area आणि त्याच्या साईडला मध्ये कॉलनीत घुसायला एक रस्ता आहे नऊ मीटरचा. त्या रस्त्यानं कडेनं पिन घरं आणि पुढं जाऊन डायरेक्ट लेफ्ट साईडला टर्न काढायचा, पुढं रोड दिसतो एक ट्रक उभी, त्याच्या अलीकडून रोड आहे. त्या रोडनं पुन्हा ट्रक खाली होऊन अं, जव- कमीत कमी शंभर फूट या बाजूला यायचं आणि मग त्याला पुन्हा आत यायचं आणि साईडनं गटार आहे. या गटाराच्या शेजारी एवढ्या अडचणीमध्ये आम्ही हे शहीद स्मारक आम्हाला नाही पाहिजे म्हणून आम्ही त्यासाठी निवेदन दिले होते की आम्हाला बाजार तळामध्ये पाहिजे. पण ते न ऐकल्यामुळे इकडं कामाला पाहिलं असता आम्ही कामाला अ, ब- थोडासा म- विरोध करायला दर्शनाला आलो, परंतु ते न मानता जुमानता त्यांनी खड्डे खोदले आणि मटेरियल टाकून कामाला सुरुवात केली होती. तर आमची एकच विनंती आहे की याची दक्षता तत्पर घेऊन आमचा शहीद स्मारक हे मेन ठिकाणी बाजार दर्शन तळी झाली पाहिजे, ही आमची, नाही तर आम्ही पुढील कारवाई तयार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.